हिंगोली जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदाराचे शासनाकडे सुमारे एक हजार कोटी रुपयांचे देयकं थकल्यानं आज हिंगोली जिल्ह्यातील सर्वच विभागातील शासकीय कंत्राटदारांनी आपली वाहनं, जेसीबी, टिप्पर, ट्रॅक्टर यांसह विविध वाहने घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हाताला काळ्या फिती बांधून शासनाच्या विरोधात एक दिवसीय धरणं आंदोलन केलंय. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सुमारे अडीचशे ते तीनशे कंत्राटदार सहभागी झाले होते. जोपर्यंत आमची देयकं शासनाकडून अदा केली जाणार नाही तोपर्यंत आमची सर्व कामे बंद ठेवणार असल्याचा इशारा कंत्राटदारांच्या वतीने देण्यात आलाय. शासनाने आमची देयके अदा करावी, आमच्या कोटी रुपयांची थकलेली बिलं, त्यामुळे आमची इतर कोणतेही कामं होत नाही. आमच्या वाहनांचे हप्ते थकलेत, मजुरांना पगार कुठून द्यावा, आमचा संसार कसा चालवायचा, त्यामुळे शासनानं त्वरित आमची देयके अदा करावीत, नसता आमच्यावर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही असा कंत्राटदारांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जोपर्यंत शासन आमची देयके देणार नाही तोपर्यंत आम्ही एकही कंत्राटदार कुठेही काम करणार नसल्याचा इशारा यावेळी कंत्राटदारांच्या वतीनं शासनाला देण्यात आलाय. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील विविध विभागांकडून होणाऱ्या विविध विकास कामांना ब्रेक लागणार की सरकार या कंत्राटदारांची देयके अदा करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. M C N news, Avesh Shaikh, Hingoli.
आज जिल्ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शासकीय कंत्राटदाराचं राज्यव्यापी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, त्याचा भाग म्हणून आज हिंगोली शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावरती शासकीय कंत्राटदार हे आपल्या प्रलंबित मागण्यासाठी त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आज जर बघायचं गेलं तर यांनी आपले वाहने जसे की जेसीबी, पोकलॅन, टिपर अशा पद्धतीचे आपले स्वतःचे वाहने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणले होते. त्यांच्या नेमक्या काय प्रलंबित मागण्या आहे आपण त्याच्याकडे जाऊया. तुम्ही आज जे अनोखं आंदोलन केलं, तुमची जे वाहने आहेत ते घेऊन तुम्ही आले, काय मागणी आहे?
आता मागणी म्हणजे कसं आहे की दोन सगळ्यात महत्वाचे विषय आहेत की इथं गुत्तेदारांचे जे बिल बाकी आहेत की एक वर्षापासून एक रुपया सुद्धा निधी मिळत नाहीये. विशेषतः जिल्हा परिषदच्या जलजीवन योजनेचा फार मोठा प्रोग्राम म्हणजे पूर्ण देशभर नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगला प्रोग्राम आणला होता, परंतु त्याचा जे निधी आहे निधी मात्र काय लोकांना मिळत नाही. कारण आज आपण बघितलं असेल तर हजारो करोड रुपये आज राज्यामध्ये जलजीवनचे लोक कॉन्ट्रॅक्टरचे सुद्धा प्रलंबित आहेत. आज आपल्या हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास पाचशे कोटी रुपयाचा निधी येणं बाकी आहे. केंद्र शासन म्हणतंय की आम्ही आमचा जे पंचेचाळीस टक्के वाटा होता तो राज्य शासनाला दिला आणि राज्य शासन म्हणतंय त्यांनी पंचेचाळीस टक्के वाटा दिलाच नाही. म्हणजे ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यापासून एक रुपया सुद्धा या योजनेचा निधी या हिंगोली जिल्ह्यामध्ये आला नाही. त्यामुळं आज गुत्तेदार तर परेशान आहेतच, पण या योजना सुद्धा बंद होण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही एक शासकीय गुत्तेदार आहे, किती तुमचा निधी शासनाकडे प्रलंबित आहे?
आमच्या हिंगोली जिल्ह्याचे कमीत कमी नऊ हजार कोटी रुपये नऊशे कोटी थकबाकी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा हजार कोटी थकबाकी आहे. पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आज एकोणीस तारीखला प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन देत आहे. त्यानुसार आम्ही इथले सुशिक्षित बेरोजगार अभियंता संघटना, मजूर सोसायटी संघटना, हॉटमिक्स संघटना संघ संघटना त्यानंतर बिल्डर असोसिएशन हे सर्व मिळून इथं उपोषण आणि धरणे आंदोलन करत आहे. आम्हाला शासनाला एकच सांगायचं आहे की आमचे जे थकबाकी देयक आहे ते लवकरात लवकर द्यावे, कारण देयक नसल्यामुळं मागच्या सहा महिन्यापासून आमचे कामे बंद आहे व कामावर जे मजूर आहेत ते त्यांना सुद्धा आम्हाला पैसे देण्यासाठी नाही आणि आमचे बँकेचे जे हप्ते आहे ते सुद्धा थकीत झालेले आहे. त्यामुळं आमचा आमचा म्हणजे सिबिल डाऊन होत आहे. तरी सर्वांना विनंती.
अ, आतापर्यंत सगळ्यांनीच आंदोलन केलेले आहे आणि शासकीय कंत्राटदाराचा पह- इतिहासामध्ये पहिला आंदोलन आहे जे की ते आज रस्त्यावर उतरलेले आहे. अ, काही वेळ आलेली आहे.
अं, ही वेळ येण्याचं एकच कारण की निधी आज जवळजवळ दहा एका वर्षामध्ये फक्त आठ ते दहा टक्के पैसे दिले, बरोबर आहे. आता निधी नसल्यामुळे आमच्याकडं बँकेचे आता पैसा तर काय घरचा नाही, सीसी घेतलेली आहे, बँकेचे मशिनरीचं लोन आहे, तर आज आमचा सगळा नफा जो आहे तो बँकेच्या व्याजामध्येच चाललाय. आम्हाला ह्याच्यात काय नाही. आम्ही आता ह्याच्यात अशी वेळ आली की आमचे अं, इतकं कर्जबाजारी झाले की आता लोकांना आम्हाला सामोरं जाण्याचं हिंमत होत नाहीये, इतके आमचे पैसे दिले बाकी झाले.
अ, जे तर आज सर्व कंत्राटदारांनी इथं जे आंदोलन केलेलं आहे, जर या आंदोलनावर तुमचे जे प्रलंबित मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर समोरचं तुमचं काय पाऊल आहे?
समोर चालून आम्ही महाराष्ट्र कंत्राटदार संघटनेकडून अजून तीव्र आंदोलन करून, खरं म्हणजे ही लाडकी बहिणाची जी स्कीम चालू केलेली आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मागील एका वर्षापासून, ते नियोजन शून्य अशी स्कीम चालू केलेली आहे. असं नाही की फक्त महाराष्ट्रातच चालत आहे, दुसऱ्याही राज्यात बऱ्याच दिवसापासून ती स्कीम चालत आहे. पण त्या नावाच्या आडामध्ये आमच्या शासकीय गुत्तेदाराचे पैसे नऊशे कोटी रुपये फक्त हिंगोली जिल्ह्याचेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे शासन नियोजन शून्य पद्धतीने काम करत असल्यामुळे ही उपासमारीची वेळ शासकीय कंत्राटदारावर आलेली आहे. एवढंच नव्हे, पुढे चालून शेतकरी आत्महत्या जशी होती तशी शासकीय कंत्राटदार आत्महत्या बी या महाराष्ट्र देशाला बघण्यात येईल. तर शासनानं कुठं ना कुठं नियोजन करून, एवढंच अजून एक सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून मी की या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे हे जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांच्याच काळात हे सगळे कामं मंजूर झालेले आणि आज तेच सरकार राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी किंवा आजचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी बसून काही ना काही नियोजन करून जे आपण मंजूर करून कामं करून घेतले शासकीय कंत्राटदाराकडून त्याचे बिलाचे देयकाचे लवकरात लवकर नियोजन करावे, एवढीच आमची मागणी आहे.
अ, बघायला गेले तर आज जे आहे तर कंत्राटदारांनी काळी फीत बांधत अ, निषेध केलेला आहे. या निषेधा मार्फत तुम्ही अ, सरकारला काय आवाहन करता?
सरकारला फक्त आव्हान हे करायला की जे आम्ही छोटे मोठे कंत्राटदार आहेत त्यांचे थकीत देयक जे मागील नऊ ते दहा महिन्यापासून प्रलंबित आहे शासनाकडे, ते लवकरात लवकर अदा करावेत, जेणेकरून त्यांच्यावर ते उपासमारीची वेळ येऊ नये. त्यांचे वाहनांची ईएमआय, प्लांटची ईएमआय, म्हणजे बँकेचे सगळे हप्ते थकीत येतात. त्यांच्याकडे जे कर्मचारी येतं, म्हणजे साईटवरचे कर्मचारी, त्यांचे सुद्धा देणं थकीत येतं. त्यांच्यामुळे त्यांच्यावर अवलंबून जे रोजगार आहे ते तो रोजगार सुद्धा ठप्प पडलेला आहे. त्यामुळे शासनानं शासना किंवा मोठ्या कंपनीचे हित न साधता छोट्या कंत्राटदारांचे देयक सुद्धा लवकरात लवकर त्वरित लवकरात लवकर अदा करावीत ही आमची विनंती आहे.
अ, बघायला गेले तर पूर्ण जिल्ह्यामधून हिंगोली जिल्हा हा सगळ्यात छोटा जिल्हा मानला जातो आणि याच छोट्या जिल्ह्यामध्ये शेकडो क- कंत्राटदाराचे जे आहे तर एक हजार कोटी रुपयाच्या जवळपास अ, देयक जे आहे तर अ, शासनाने प्रलंबित ठेवलेले आहे. अशाच म- विविध मागण्यासाठी त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी असा शासनाला इशारा दिलेला आहे, लवकरात लवकर त्यांचे देयक नाही दिल्यास ते शासकीय जेवढे पण त्यांचे अ, का-, काम येतं तेवढे बंद करेल आणि त्याच्यानंतर मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन करेल. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.